तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जसं की तुम्हाला माहिती आहे की आपण स्वतःला चॅलेंज दिले की आपल्याला तीस दिवसामध्ये यूट्यूबचे एक हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट करायचे आणि आपल्या चॅलेंजचा दिवस आहे विसावा आणि आपले यूट्यूबचे सबस्क्रायबर आहेत दोनशे बेचाळीस. तर लवकरात लवकर तुमच्या सर्व मित्रांना आपल्या यूट्यूब चॅनलची लिंक शेअर करा, जेणेकरून आपले एक हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले तर आपण आपला फ्रीमधला ग्राफिक डिझाईनचा क्लास लॉन्च करू शकू, जो की अगदी फ्री असेल. तर तीस दिवसामध्ये एक हजार सबस्क्रायबरचं टार्गेट कंप्लीट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला ग्राफिक डिझाईनचा क्लास अपलोड करेल तो पूर्ण तुम्ही बघून एडिटिंग शिकू शकता. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की आज आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. तर आज मी तुम्हाला मोबाईलमधून ते पण एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये यूट्यूबचं थंबनेल कसं बनवायचं हे सांगणार आहे. तर कुठलाही वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. काय करायचं, पिंटरेस्टला यायचं. पिंटरेस्टला आल्यानंतर तुम्हाला इथे काय करायचं, YouTube thumbnail YouTube thumbnail जरी सर्च केलं तरी चालेल, तुम्हाला भरपूर सारे इथे बॅकग्राऊंड अवेलेबल होऊन जातील. पण आपल्याला डायरेक्टली तशी यूज करायचे नाही, आपल्याला भरपूर साऱ्या गोष्टी त्यामध्ये एडिट करायच्या असतील. आता आपण थीम तुम्हाला जी कोणती वाटेल ती तुम्ही ठेवू शकता. तर मी सांगते कसं करायचं. तर आता इथे काय करायचं, तुम्हाला जे कोणत्या थीममध्ये तुम्हाला पोस्टर थंबनेल बनवायचं आहे ते आधी चूज करून घ्यायचं तुम्ही, ठीक आहे. जसं की आपण इथून घेऊ, ठीक आहे, हा ब्लॅकवाला घेऊ. इथून करून डाउनलोड डाउनलोड इमेजवर क्लिक केल्यानंतर परत खाली ऑप्शन तर आपल्याला इथून बरेच सारे था आहेत ऑप्शन, आपल्याला इथे खूप सारे ऑप्शन भेटतात. तिथून तुम्हाला जो कोणता डाउनलोड करायचा तुम्ही करू शकता. जसं की आपल्याला थोडं रेड टाईपमध्ये पाहिजे, आपण रेडमध्ये बनवू अशा टाईपमधून. एक बॅक थोडं सर्च केल्यानंतर आपल्याला पाहिजे तसा रिझल्ट भेटून जातो. पण जर तुम्हाला स्वतः बॅकग्राऊंड क्रिएट करायचं स्वतः पण क्रिएट करू शकता. पण तुम्ही पिंटरेस्टवरचे जरी यूज केले तरी काही हरकत नाही, तुम्ही चांगल्या पद्धतीने यूट्यूबचं थंबनेल बनवू शकता. जसं की आपण इथे सर्च करू youtube thumbnail लाईन्स बॅकग्राऊंड, ठीक आहे, बॅकग्राऊंड लाईन्स असं करून टाकू, म्हणजे आपल्याला इथे येऊन जाईल. ठीक आहे, अशा टाईपमध्ये आपण बॅकग्राऊंड सर्च करू आधी तर. ओके, आणखी स्लाईड करू आपण, रेड अँड ब्लॅकमध्ये ठेवू बॅकग्राऊंड, आणखी क्रिएटिव्ह वाटेल ते. जसं की आपल्याला इथे दिसलं आहे एक, ओके, यावर क्लिक करू. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला जसा पाहिजे तसा रिझल्ट भेटून जाईल. आता ठीक आहे, आपण हे बॅकग्राऊंड जसं की मी माझ्या बरेच व्हिडिओमध्ये हे यूज केलेलं आहे, तुम्ही पण इथून यूज करू शकता. जसं की आपण इथून डाउनलोड करून घेऊ. डाउनलोड इमेजवर क्लिक करायचं. डाउनलोड इमेजवर क्लिक केल्यानंतर आता आपल्याला झालं बॅकग्राऊंड दोन भेटले. आता दोन बॅकग्राऊंडमध्ये आपण थंबनेल बनवू शकतो. आता आपल्याला एक व्यक्ती लागणार जे थिंक करणारा आहे असं आपल्याला एक पी एन जी पाहिजे. तर ते इथे काय टाईप करायचं, तुम्हाला सर्च ऑप्शनवर क्लिक करायचं, thinking man P N G. Okay, thinking man P N G केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता की भरपूर सारे रिझल्ट आपल्याला इथे ओपन झाले दिसतील. आता इथून तुम्हाला जो कोणता फोटो डाउनलोड करायचा असेल ते तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. जसं की तुम्ही जर स्वतः फेस रिव्हील केलं असेल यूट्यूबला तर तुम्ही तुमच्या अशा ॲक्शनमध्ये नाही का फोटो क्लिक करून सुद्धा तो ॲड करू शकता. पण आपण सध्या तुम्हाला याच्यावरच दाखवते पिंटरेस्टवरचे मी घेऊन. पण झालंच तर तुम्ही स्वतःचा फोटो क्लिक करा आणि फेस जर असं तुमच्या यूट्यूबला रिव्हील केला तर तुम्ही तुमच्या या पोजमध्ये फोटो ॲड करून क्लिक करून ॲड करू शकता. जसं की मी इथून करते डाउनलोड. आता डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला काय करता, सगळ्यात आपला मेन टॉपिक आता आपला चालू. आता तुम्हाला काय करायचं, तुमचे जे कोणत्या याच्यावरून तुम्ही बॅकग्राऊंड रिमूव्ह करता तिथून तुम्ही करून घ्यायचं बॅकग्राऊंड रिमूव्ह. जसं की मी फोटो रूम ॲप्लिकेशन ओपन केलं, फोटो रूममध्ये ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर हा जो फोटो आहे त्याचं मी बॅकग्राऊंड रिमूव्ह करून घेते. हे बॅकग्राऊंड रिमूव्ह थोडं ब्लर आहे फोटो, तुम्ही रेमिनी वगैरे मारला तर एकदम एच डीमध्येही होऊन जाईल. तुम्ही रेमिनी ॲप यूज करत असाल तर रेमिनीमधून एच डी करून घ्या. ठीक आहे, आपण आधी रेमिनी करून घेऊ. तुम्हाला पूर्ण प्रोसेस सांगते मी सविस्तर, म्हणजे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ कळेल. कुठे स्किप व्हिडिओ करू नका, थोडं लॉ लॉंग होईल पण एकदम चांगल्या प्रकारे तुम्हाला समजेल की कसं आपण थंबनेल क्रिएट करू शकतो. आता इथे रेमिनीमध्ये तुम्हाला माहिती असेल ॲड येतात, त्यासाठी पण एक सेटिंग असते, तर ती जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता कमेंटमध्ये, मग मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये ती रेमिनीची सेटिंग पण सांगेल, ज्यामुळे तुमच्या फोनमध्ये ॲडव्हर्टाईज येणार नाहीत. तर थोडं लोडिंग घेईल, जसं आपलं इंटरनेट कनेक्शन असतं त्यानुसार चालतं. थोडा वेट करून घेऊ आपण, आता वेट झालं आहे. ठीक आहे, फोटो रूम ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं. फोटो रूम ॲप्लिकेशन केल्यानंतर ओपन केल्यानंतर फोटो ॲड करायचा. फोटो ॲड करून घेतल्यानंतर याचा बॅकग्राऊंड रिमूव्ह होताना ते होऊन जाईल एक सेकंदमध्ये, जास्त काही वेळ लागणार नाही याला. ठीक आहे, इथे ट्रान्स इथे ट्रान्सपरंटवर क्लिक करायचं. ट्रान्सपरंटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथून शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं, एक्सपोर्ट होऊन जाईल. मेन वर्क चालणार आहे पिक्सल ॲपमध्ये. आता पिक्सल ॲप ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं. पिक्सल ॲप ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर इथं खाली तुम्हाला क्रॉपचं ऑप्शन भेटतो, क्रॉपवर क्लिक करायचं. सोळा बाय नऊची साईज सेट करून घ्यायची. ओके, साईज सेट केल्यानंतर इथे काय करायचं, इम्पोर्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं. इम्पोर्टच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर जे कोणतं बॅकग्राऊंड आहे ते ॲड करून घ्यायचं. तुम्ही बॅकग्राऊंड ॲड करून घेऊ आपण, इथून करून घेऊ लॉक. आता लॉक केल्यानंतर काय करायचं, परत इम्पोर्टवर क्लिक करायचं, सेकंडवाला बॅकग्राऊंड ॲड करायचं आणि याला करायचं फुल स्क्रीन. आता फुल स्क्रीन केल्यानंतर इथे काय करायचं, मला ऑपेसिटी थोडी कमी करून घ्यायची, म्हणजे जो ब्लॅक कलर तो पूर्ण कमी होऊन जाईल आणि फक्त व्हाईट कलर दिसेल. बघू शकता तुम्ही कॉर्नर कॉर्नरला व्हाईट साईडचं फ्लॅश दिसत आहे आपल्याला कॉर्नरला. कलर फिल्टर्सवर जाऊन तुम्ही जर इथं ब्राईटनेस कमी केली तर आणखी प्रकारे आणखी चांगल्या प्रकारे दिसतंय. ओके, इथून करायचं डन. आता हा जो डिफॉल्टचं नाव आहे आपल्याला टू फ्रंट करून घ्यायचं, म्हणजे टेक्स्टवर येऊन जाईल. आपण टेक्स्टिंगचं काम लास्टला करणार आहे, सर्वात आधी आपण सगळे फोटोज वगैरे ॲड करून घेणार आहे. आता इथे एक ऑप्शन भेटतो लाईन्सचा. आता तुम्हाला जर इथे लाईन्स आपण बरोबर सेट करून घेऊ, जसं की ही उभी लाईन आहे, ठीक आहे. आता आपल्याला ही कमी करायची, इथे क्रॉसच्या आयकॉनवर क्लिक करायचं, फक्त एकच लाईन ठेवायची आपल्याला मधात इथे सेंटरला. ओके, आणखी आपण हे घेऊ आणि ते मदत करून घेऊ. डन. आता डन झाल्यानंतर इथे काय करायचं, आडव्या लाईनवर क्लिक करायचं, इथून करायचं मायनस मायनस, दोनच लाईन ठेवायच्या फक्त आपल्याला. ठीक आहे, आता इथे वरती करू, वरती स्लाईड बरोबर सेम लेवलला ठेवून घ्यायच्या आणि डन करायचं. आपल्याला यामध्ये सगळं वर्क करायचं आहे. आता इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला काय करायचं, ओके, आता इथून झालं हे डन. आता त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की आता आपल्याला पूर्ण या या बॉक्समध्ये करायचं पर्सनचा फोटो ॲड, इकडे करायचं आपल्याला टेक्स्टिंग. ओके, तर सर्वात आधी काय करायचं, फोटो घ्यायचा. फोटो ॲड केल्यानंतर याला बरोबर सेट करायचं आहे बॉक्स बॉक्समध्येच. ओके, थोडंसं वरती गेलं तरी चालेल, काही हरकत नाही. असा आपण फोटो सेट केला. आता त्यानंतर तुम्हाला काय करायचं, पर्सनचा फोटो लॉक करून घ्यायचा. फोटो लॉक केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, जे आपण यूट्यूब यूट्यूबचं आपल्याला हे लागणार आहे, पी एन जीस लागणार आहे यूट्यूबच्या यूट्यूब चॅनलच्या. तसं आपल्याला काय करायचं, पिंटरेस्टला जायचं सरळ.
पिंटरेस्टलाच गेल्यानंतर इथे सर्च करायचं तुम्हाला YouTube YouTube logo P N G. Okay, YouTube logo P N G केल्यानंतर आता इथे जो कोणता तुम्हाला ठीक वाटेल ते ब्लॅकमध्ये घेऊ आपण, म्हणजे आपल्याला इरेज करायची गरज लागणार नाही. आता परत पिंटरेस्ट ओपन करून घ्यायचं. पिंटरेस्ट ओपन केल्यानंतर यूट्यूबचा लोगो ॲड करायचा. इथे तुम्हाला ऑप्शन भेटतं इरेज कलर, इरेज कलरवर क्लिक करायचं आणि हे ऑप्शन सिलेक्ट बघा, इरेज कलर करायचं. इथं एक पेन्सिलसारखा आयकॉन भेटतो, तो इथं ब्लॅक कलरवर ठेवायचा आणि ओके करायचं. इथून थोडंसं वाढवून घेऊ आपण, म्हणजे जो ब्लॅक पूर्ण कलर तो निघून जाईल. ओके, आता हा याच्यानंतर काय करायचं आपल्याला, याला थोडं लहान साईजमध्ये करायचं. लहान साईजमध्ये केल्यानंतर याला काय करायचं, इथून ऑपेसिटीची कमी करायची आपल्याला, थोडं काहीतरी दिस दिसले पाहिजे असं. ओके, आणखी कमी करू. ठीक आहे, तुम्ही एवढ्यामध्ये ठेवू शकता, वीसच्या आतमध्ये ठेवून घ्या. ओके, असं अकरापर्यंत आपण ठेवली. त्यानंतर परत त्याला कॉपी करायचं. कॉपी केल्यानंतर पर्सनच्या बॅक साईडला आपल्याला ॲड करायचं याला. ओके, आणखी असं चार पाच ठिकाणी तुम्ही ॲड करू शकता, म्हणजे आणखी क्रिएटिव्ह वाटेल पोस्टर. त्यानंतर परत इकडच्या साईडला ॲड करून घेऊ आपण. ठीक आहे, असं केलं आहे. आता इथून याला काय करायचं, सगळं डन करून घ्यायचं, हे सगळं लॉक करून घ्यायचं आपल्याला. तर लॉक केल्यानंतर काय करायचं तुम्हाला, आता आपलं मेन वर्क राहणार आहे टेक्स्टिंगचं. सर्वात आधी तुम्हाला काय करायचं की इथे टाईप करून घ्यायचं यूट्यूब. ठीक आहे, यूट्यूब झाल्यानंतर वरून पैसे कसे कमवायचे. ओके, आता याला करायचं खाली स्लाईड. आता इथे क्लिक केल्यानंतर इथे काय करायचं तुम्हाला, आधी आपण फॉन्ट अप्लाय करून घेऊ. ठीक आहे, इथे करू आपण माय फॉन्टवर क्लिक. माय फॉन्टवर क्लिक केल्यानंतर इथे करून घेऊ इंग्लिश. खंड खंड घ्या किंवा पॉपिन्स घ्या, जो वाटेल तो. जसं की आपण बोल्ड घेतला, हा खंड बोल्ड घेतला आहे. त्यानंतर आपल्याला स्पेसिंग कमी करायचं आहे याच्या लाईनमधलं. ओके, आता याला करायचं थोडं मोठ्या साईजमध्ये, परत स्पेसिंग थोडं लहान करून घेऊ आपण. ओके, आता असं झाल्यानंतर इथे थोडं साईज साईज मोठी करून घ्यायची. आता जे यूट्यूब नाव आहे, ठीक आहे, आता आपल्याला कलर वेगळा द्यायचा आहे. इथून आपण ग्रीनमध्येच देऊ, पण थोडा डार्कमध्ये देऊ. तुम्ही बघू शकता जसं तुम्हाला कलर ठीक वाटेल त्या टाईपमध्ये तुम्ही अप्लाय. जसं काय पैशाचा कलर दाखवायचा असला की आपण जास्त तर ग्रीनच यूज करतो. ठीक आहे, असं घेतलं. त्यानंतर परत पैसे कसे कमवायचे, पैसे यूट्यूबवरून पैसे कसे कमवायचे, तर वरून पैसे कसे कमवायचे, कसे कमवायचे याला आपण कलर अप्लाय करू शकतो येलो, किंवा नाही अप्लाय केला तरी चालेल, पण केल्यानंतर बघू शकता चांगला वाटत आहे हा. जर नाही केला तरी काही हरकत नाही. ठीक आहे, यूट्यूबवरून पैसे कसे कमवायचे हे झाल्यानंतर आपल्याला काय दाखवायचे, पैसा. आपण इथं काय उल्लेख केला वर्डमध्ये, पैसे कसे करतात, आपल्याला एक पैशाचा पण फोटो लागणार आहे. परत पिंटरेस्टला यायचं. पिंटरेस्टला आल्यानंतर इथे काय सर्च करायचं, मनी P N G. Okay, money P N G केलं तरी बघू आपण काय रिझल्ट भेटतो तर आपल्याला. मनी पी एन जी करू किंवा money hand P N G केलं तरी चालेल, म्हणजे हातामध्ये पैसे असतील व्यक्तीच्या. ओके, अशा टाईपमध्ये इथून परत करू याला आपण डन. आता डन केल्यानंतर काय करायचं तुम्हाला, इथे तुम्हाला बघा जो कोणता आवडला तुम्ही डाउनलोड करू शकता, खूप सारे रिझल्ट भेटतो. किंवा हे जरी टाईप केलं आपण ॲड तरी चालेल. बरं ठीक आहे, आपण हे करून घेऊ. त्यानंतर परत यायचं तुम्हाला आता फोटोरूम ॲप्लिकेशनमध्ये. फोटोरूम ॲप्लिकेशनमध्ये आल्यानंतर काय करायचं, परत तुम्हाला इथे स्टार्ट फ्रॉम फोटोवर क्लिक करायचं, यावर क्लिक करायचं, फोटो ॲड करून घ्या. थोडं ब्लर येईल, तुम्ही चांगल्या क्वालिटीमध्ये डाउनलोड करून घ्या. आपण जर पूर्ण प्रोसेस सांगा थोडं जास्त जर चांगल्या प्रकारे सुद्धा बसलं तर वेळ लागेल, आपला व्हिडिओ पण लॉंग होईल. त्यामुळे तुम्ही चांगल्या चांगल्या क्वालिटीमधले डाउनलोड करा. म्हणजे जर तुम्ही एच डी क्वालिटीमध्ये आधीच फोटो डाउनलोड केले थंबनेल ब्लर होणार नाही. आता हे झालं डाउनलोड. आता काय करायचं तुम्हाला Pinterest application sorry Pixel application open करायचं परत. आता हे फोटो करून घ्यायचं, इथे ॲड फोटो ॲड करून घ्यायचं, इथे थोडं लहान साईजमध्ये. ओके, अशा टाईपमध्ये आपण ह्याला ॲड करू शकतो. ठीक आहे, थोडं लहान साईज करून टेक्स्टची साईज आपण लहान करून घेऊ इकडे. यूट्यूबवरून आपण यूट्यूबचं वरून जे आहे ते वरून हे वरती घेऊ शब्द आणि पैसे हे खाली घेऊन घेऊ यूट्यूबवरून. आणि बेट तेच बेटर वाटत होतं आपल्याला यूट्यूबवरून. ठीक आहे, असं घेऊन घेऊ आपण, काय हरकत नाही. घेतल्यानंतर इथे करायचं तुम्हाला सेट पूर्ण साईज. यूट्यूब आपलं वरच्या साईडला गेलं, फक्त वरून पैसे कसे कमवायचे. ठीक आहे, असं आपण इथे टेक्स्टिंग घेऊ आधी बॉक्समध्येच, नंतर बघू कसं आलं एंड करायचे आपल्याला. ठीक आहे, आता याला जे पैशाचं सिम्बॉल आहे आपल्या इथे लहानमध्ये ॲड करायचं इथे. ठीक आहे, म्हणजे झालं हायलाईट पण झालं पैशाला बाजूला आपल्याला ते ॲरो गेलं वरच्या साईडला, एकदम चांगल्या प्रकारे टेक्स्टिंग सेट झालं. आता त्यानंतर या व्यक्तीच्या मागे आपल्याला एक स्प्लॅश ॲड करायचा. फ्लॅश ॲड करण्यासाठी काय करायचं तुम्हाला इथे यायचं तुम्हाला गुगलला किंवा तुमचं जे कोणतं क्रोम यूज करत असाल तुम्ही त्यावर यायचं, इथे करायचं सनलाईट पी एन जी किंवा सनफ्लॅश जरी पी एन जी केलं सर्च तरी चालेल. जसं की आपण इथे सर्च मोर इमेजेसवर क्लिक करू, टॉप पी एन जीसवर क्लिक करू, व्हिजिटवर क्लिक केल्यानंतर टॉप पी एन जीला चांगला रिझल्ट भेटतो याचा. तर बघू शकतो आपण इथे खूप सारे पी एन जीस आहेत. जसं की जो कोणता तुम्हाला आवडेल तो तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. थोडं सर्च करू आपण कोणता बेटर वाटेल तर, जसं की हा ठीक आहे, पण आपण येल्लोमध्ये बघू हा भेटला तर. ओके ओके ठीक आहे, चला हा बघू आपण घेऊ. इथे काय करायचं तुम्हाला आता करायचं डाउनलोडवर क्लिक. डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर थोडा लोडिंग घेतं, जसं इंटरनेट कनेक्शन आहे त्यानुसार वेबसाईट चालत असतात. त्यानंतर थोडा I am not रोबोटवर क्लिक करायचं. I am not रोबोटवर क्लिक केल्यानंतर आता थोड्या वेळातच डाउनलोड होऊन जाईल. डाउनलोडवर क्लिक केलं, परत करायचं आपलं पिक्से पिक्सेल ॲप्लिकेशन ओपन. आता पिक्सेल ॲप्लिकेशन इथून डिफॉल्ट डिलीट करू आपण. आपल्याला लक्षात नाही आलं की डिफॉल्टमध्येच टेक्स्ट ॲड करायचं, नवीन ॲड केलं आपण टेक्स्ट तर डिफॉल्ट डिलीट करून टाकू आधी. तर इम्पोर्टवर क्लिक करायचं, परत जो आता आपण इफेक्ट डाउ फ्लॅशचा इफेक्ट डाउनलोड केला हा टाकायचा आपल्याला पर्सनच्या मागे. ओके, पर्सनच्या मागे टाकलं याला. त्यानंतर आता याला काय करायचं, इथून ऑपिसिटी करायची याची कमी. ठीक आहे, म्हणजे हायलाईट पण होते पण थोडं कमी करून घ्यायचं याला. त्यानंतर इथं काय करायचं, सॅच्युरेशन वाढवायचे आपल्याला. ठीक आहे, बघू शकता तुम्ही एकदम चांगल्या रीते झालं. इथून ब्राईटनेस वगैरे वाढवलं तर व्यवस्थित नाही वाटणार. ठीक आहे, थोडं थोडे काहीतरी ह्यू पण तुम्ही वाढवू शकता. कॉन्ट्रास्ट कॉन्ट्रास्ट वाढवण्याची गरज नाही वाटत आहे. तिथं थोडं काहीतरी बॅकग्राऊंडला मॅच होईल असं आपल्याला हायलाईट करायचं. ओके, अशा टाईपमध्ये ग्रीनमध्ये बेटर वाटत आहे इथे. ठीक आहे, थोडं आपण अशा टाईपमध्ये घेऊ. येलो परत सॅच्युरेशन वाढवून बघू. इथे सॅच्युरेशन हंड्रेड करू आपण. ठीक आहे, अशा टाईपमध्ये ठेवून देऊ याला आणि याची ऑपिसिटी परत आपण जास्त वाढवू थोडी. Okay done. आता झालं एवढं तयार. आता यानंतर आपलं टेक्स्टिंग पण झालं, आपलं याच्यामध्ये इमेज पी एन जी वगैरे पण ॲड केलं आपण मनीच्या. आता तुम्हाला बाजूला ना हे सगळ्या गोष्टी झाल्यानंतर तुम्हाला काय आणखी काय ॲड करायचं तुम्ही इथे ॲड करू शकता. याची जर साईज वाढवली तुम्ही थंब याची नावाची तरी चालेल, काय हरकत नाही. फोटोची साईज वाढवली तरी हरकत नाही. आता कारण की आपल्याला टेक्स्टिंग एवढेच ॲड करायचे असेल तर आपण आणखी वाढवू शकतो यामध्ये. इथे आपण पिकवर क्लिक करू, वाढवू शकतो इथे. आता तुम्हाला आणखी इथे पैशाची वगैरे काही पी एन जी ॲड करायची तर तुम्ही आणखी इथे ॲड करू शकता. जसं की इथे थोडं खाली घेऊ आपण, थोडंसं लहान साईज करू याची, इथून करायचं याला डन. ओके, आता डन झाल्यानंतर याला काय करायचं, खालच्या साईडला बॉक्समध्ये तो व्यवस्थित साईज येईल ते. आता याला डन झाल्यानंतर इथून करायचं लॉक करायचे पी एन जी दोन्ही पण. आता लॉक केल्यानंतर तुम्हाला परत जायचं पिंटरेस्टला. पिंटरेस्टला गेल्यानंतर इथे मनीचे जे पी एन जी त्यामध्ये आपण आणखी बघूच काही आहेत का पी एन जी भरपूर सारे. ओके, असे पी एन जी भरपूर ठिकाणी तुम्ही बघितले असेल यूट्यूबला पण. तर हे आपण इथून डाउनलोड करून घेऊ किंवा ग्रीनमध्ये केलं तरी चालेल, कारण की आपलं बॅकग्राऊंड रेडमध्ये आहे ना, तर ग्रीन आणखी मॅच होईल त्यावर कलर. ठीक आहे, इथून आपण डाउनलोड करू. डाउनलोड केल्यानंतर परत इथे तुम्ही बघू आपण फोटो पिक्सा पिक्सल लॅबमध्ये जसं बॅकग्राऊंड रिमूव्ह होतं का, नाही झालं तर मग आपण फोटो यूज करून घेऊ. तुम्ही पिकविश नावाची वेबसाईट यूज केली तरी चालेल, काही हरकत नाही. आता हा जो फोटो आहे ओके डन झाला आहे बॅकग्राऊंड रिमूव्ह. इथून थोडंसं वाढवू आपण, नाही पैशाचाच कलर जाते इथे. ठीक आहे, त्यानंतर आपण वाढवू याला आणि याला काय करायचं आहे, थोडं खालच्या साईडला घेऊ. ओके, आपल्या इथे दाखवतो बघा सेंटरला लाईन आहे म्हणून रेड रेड होते लाईट वगैरे. डन झालं. आता याला काय करायचं, इथून ऑपेसिटी कमी करू शकतो आपण याची. त्यानंतर सॅच्युरेशन वाढवायचं आपलं, सॅच्युरेशन वाढवून घेऊ थोडं. सॅच्युरेशन वाढवल्यानंतर बघू, नाही कलर चेंज होतो सॅच्युरेशनने. ठीक आहे, आपण याला करून घेऊ इकडे बॅक साईडला, पर्सनच्या बॅगला टाकून बघू कसं वाटतंय. तर हे ओके, मला वाटतं इकडे फक्त एवढ्याच बॉक्समध्ये आपण पैसे ॲड करून टाकू. हे इकडे पर्सनच्या साईडला ॲड न केला तर काही हरकत नाही. ओके, याला लॉक करून घेऊ आधी तर सर्व लॉक. ओके, आता याला क्लिक करू याच्यावर आणि बघू शकता तुम्ही प्रॉपर कट नाही झालं. तुम्ही फोटो रूम यूज केलं तर आणखी बेटर रिझल्ट येईल याचा. ओके, असं झाल्यानंतर आता याला करायचं डन. ऑपॅसिटी कमी करायचं तर आणखी कमी करून घ्या वाटलं तर. आता हे झालं एवढं तयार. आता तुम्हाला याच्यामध्ये काय काय तुम्ही आणखी ॲड करू शकता, आणखी काय काय क्रिएटिव्हिटी वापरू शकता ते तुमच्यावर डिपेंड आहे. मी तुम्हाला सांगितले की कसं तुम्ही जनरेट करू शकता आणि पूर्ण प्रोसेस मी मोबाईलमध्ये केली, साईज कसं घ्यायचं वगैरे सर्व सर्व गोष्टी. जर तुम्हाला जर बॅकग्राऊंडचं सिच्युएशन वगैरे कमी वाटत असेल तर तुम्ही तर लास्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं, तर सॅच्युरेशनचा पण ऑप्शन आहे, तुम्ही वाढवू शकता इथून सॅच्युरेशन. त्यानंतर इथे ह्यूचं ऑप्शन आहे, कॉन्ट्रास्ट आहे, ब्राईटनेस आहे, बघू शकता तुम्ही ब्राईटनेस पण वाढवू शकता याची इथून. त्यानंतर सॉरी बॅ बॅकग्राऊंडला आपण काय ॲडच नाही केलं तर कसं वाढवणार ते आपल्याला प्रत्येक फोटो, कारण की आपण बॅकग्राऊंडला फक्त साईजच घेतले. तुम्ही इथं प्रत्येक लेअरवर क्लिक करत जसं आपण सगळ्या लेअर लॉक आहेत आपल्या, फक्त ही लेअर आहे. ठीक आहे, आता यावर क्लिक केलं आपण, या लेअरवर क्लिक करून घेऊ आपण, इथे लॉक करू आपण. ठीक आहे, आता ती लेअर आपण जे लाईन्स ऑन केलं तर आपण ते ऑफ करून घेऊ सर्वप्रथम. ठीक आहे, आता लाईन ऑफ केल्यानंतर आपण सगळं बॅकग्राऊंड सिलेक्ट केलं आहे स्टार्टिंग. आता आपण हे जे रेड कलरचं बॅकग्राऊंड आहे ते आपण सिलेक्ट केलं आहे. ठीक आहे, जसं की आपण इथे क्लिक केलं, कारण की बाकी जे लेअर आहेत ते लॉक आहेत, फक्त एकच अनलॉक आहे. तर असं आपण सिलेक्ट केलं. आता कलरवर जाऊन तुम्ही इथे ह्यू वगैरे, सॉरी पैशाची लेअर सिलेक्ट आहे I think, he lock करावी लागेल आपल्या सगळं. ठीक आहे, आता ती आधी लास्टची बॅकग्राऊंड सगळ्यात फर्स्ट नंबरची जे बॅकग्राऊंड लेअर आपण ती सिलेक्ट केली. इथं ब्राईटनेस वगैरे वाढवू शकता तुम्ही किंवा कमी पण करू शकता, बघू शकता जसं तुम्हाला ठीक वाटेल कलर कॉम्बिनेशन तसं तुम्ही ॲड करू शकता. सॅच्युरेशन पण कमी जास्त करू शकता इथून. त्यानंतर कॉन्ट्रास्ट पण आहे. सेम प्रोसेस तुम्ही सगळ्या लेअरमध्ये करू शकता. इथून आपण जर सॅच्युरेशन वाढायचं बघू शकता रिझल्ट कसा दिसतो. इथून तुम्ही कलर वगैरे काही चेंज करायचं तर बघू शकता, एकदम चांगला रिझल्ट तुम्हाला भेटतो इथून. आणखी चांगला वाटत आहे. Okay done, आपण जर डन करून घेऊ. आता तुम्हाला जर याच्यामध्ये आणखी काही इफेक्ट्स वगैरे ॲड करायचे तर तुम्ही काय करायचं, लाईट रूममध्ये जाऊन इथून इफेक्ट वगैरे ॲड करू शकता. जसं की आपण लॉक करू. आता जर तुम्हाला या लेअरला इफेक्ट ॲड करायचा तर परत काय करायचं, इथे पूर्ण लेअर लॉक करून घ्यायचं आणि फक्त स्क्रीनवर टच करायचं, तर ती लेअर सिलेक्ट होईल. जसं की मी दाखवतो तुम्हाला इथे. आता बघा इथे ह्यू जर वाढवला मी याची, ठीक आहे, आता ऑपेसिटी वाढवून दाखवल तेव्हा चेंजेस समजेल. तर ऑपेसिटी जर वाढवली मी तर बघू शकता जी आपली व्हाईट कलरची लेअर होती ती सिलेक्टेड आहे सध्या. सो तुम्हाला कोणत्या पण लेअरवर काम करायचं असेल तर सर्व लेअर लॉक करायचे आणि फक्त ती एकच लेअर अनलॉक ठेवायची. आता ही जी पैशाची पी एन जी आहे ना आपल्याला याच्या आपल्या याच्या पण बॅकला टाकायची फ्लॅशच्या. ओके, अशा टाईपमध्ये नाही तीच बेटर वाटत आहे आपल्याला असं. ठीक आहे, इथून तुम्ही पैशाच्या जी पी एन जी त्याची ऑपेसिटी वाढवू शकता, थोडं कमी वाटत आहे ते ऑपेसिटीवर क्लिक करू आपण, थोडं वाढवून घेऊ.
लेअर दुसरी सिलेक्टेड आहे. ओके, इथून वाढवू आपण. ठीक आहे, डन. अशा टाईपमध्ये तुमचं थंबनेल तयार. तर तुम्हाला आणखी तुम्हाला टेक्स्टची साईज वगैरे वाढवायची तर वाढवू शकता. या फोटोची, या व्यक्तीची पण जर तुम्हाला ते साईज फोटो थोडा मोठा करायचा तर करू शकता. व्हिडिओ थोडा लॉंग झाला आहे, पण मी तुम्हाला पूर्ण प्रोसेस सांगितली आणि तीही मोबाईलमध्ये. काही माझ्याकडून बोलण्यामध्ये मिस्टेक झाले असेल तेवढं अंडरस्टँड करून घ्या तुम्ही, because आपण नवीनच चॅनल आहे आणि आपण शिकवण्याचा प्रयत्न करत आहे. सो एवढ्या काही चुका काढत असतील तर तुम्ही एवढं ॲडजस्ट करून घेऊ शकता. आता आपण थंबनेल तर बनवला, आता सेव्ह करायचं कसं, इथे थ्री डॉटवर क्लिक करायचं, इथे एक्सपोर्ट इमेजवर क्लिक करायचं, तर ॲरोवर क्लिक करायचं आणि ते अल्ट्रावर करायचं आणि सेव्ह टू गॅलरी. असं केल्यानंतर आपलं जे यूट्यूबचं थंबनेल आहे ते एकदम एच डी क्वालिटीमध्ये सेव्ह होईल. लाईटरूममधून जर थंबनेलला आणखी इफेक्ट ॲड केले तर आणखी एकदम चांगला खतरनाक लुक असा आपला यूट्यूब थंबनेलला येऊन जाईल. तर लाईटरूम पण यूज करा आणि त्यामधून पण इफेक्ट ॲड करू शकता. आणि मेन म्हणजे की आपलं तीस दिवसामध्ये एक हजार सबस्क्रायबरचं टार्गेट आहे, तर सो लवकरात लवकर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या एडिटर मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण एडिटिंग शिकायला भेटेल फ्रीमध्ये ते पण. तर मी माझ्याकडून पूर्ण प्रयत्न करेल की तुम्हाला एडिटिंग शिकवण्याचा. लवकरात लवकर मित्रांना लिंक शेअर करा. आणि हो, आपल्या डिस्क्रिप्शन व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्येच ना इन्स्टा पेजची पण लिंक दिली, इन्स्टा पेजला जाऊन फॉलो करा, कारण की आपण जे काही ट्रेंड असतो इन्स्टाला यूट्यूबला त्याचे शॉर्ट्स व्हिडिओ आपण तिथं पोस्ट करतो, ज्यामध्ये आपण नवीन नवीन टिप्स अँड ट्रिक शिकवत असतो. सोबत टेलिग्राम चॅनलची सुद्धा लिंक दिली डिस्क्रिप्शनमध्ये, टेलिग्रामला सुद्धा जाऊन जॉईन करा, कारण की टेलिग्रामला आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो, जे की आपण यूट्यूबवर व्हिडिओ पोस्ट करतो त्याचं मटेरियल आपण टेलिग्रामला अपलोड करत असतो. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि याच्यामध्ये आणखी काय काय चेंजेस करायला पाहिजे होते मी हे पण तुम्ही मला सांगा, म्हणजे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये पण सांगेल. आणि जर तुम्हाला काही एडिटिंगशी रिलेटेड प्रॉब्लेम असेल आणि दुसरा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते पण कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आपले जे तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल ते आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हो, जाता जाता विसरू नका की आपल्याला तीस दिवसामध्ये एक हजार सबस्क्रायबरचं टार्गेट कंप्लीट करायचं आहे. लवकर आधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.